नमस्कार. परीक्षा संपल्यात आणि May महिन्याची सुट्टी लागली आहे. आजकालच्या मुलांची May महिन्याची सुट्टी कसली हो? May महिन्याची सुट्टी कुठल्या तरी डेस्टिनेशनला जायचं आणि वेकेशन उरकून यायचं. आमच्या लहानपणी मात्र असं नव्हतं बरं का. आमच्या परीक्षा संपल्या की मामाच्या गावाची भारी ओढ लागायची. मामाचा गाव, मामी, मावशा, भावंड आणि तिथली मजा आजही विसरू शकत नाही. तेच सांगतीये, ऐकायचं आहे आमचा बालपणीचा hashtag. May महिना आहे आणि सुट्ट्या आहेत, आंब्याचा सीझन आहे, मामाचा गाव आहे, आजीची कुशी आहे, अंगणातली उशी आहे, सोबतीला मावशी आहे आणि भावंडांचा गोतावळा आहे. मग लहानपणीची आठवण आल्याशिवाय कसं बरं राहील? लहानपणीची आठवण, बालपणीचा hashtag. मी सांगत होते पिल्लूला माझ्या, असली कसली ग तुमची वेकेशन, सतत आपला मोबाइल, टीव्ही नाहीतर फोनवरचं कॉनवरसेशन. आमच्या वेळी असायची खास सुट्टी May महिन्याची, तिला येणारच नाही सर तुमच्या वेकेशनची. पिल्लू म्हणाल वेकेशन वेकेशन असते. पिल्लू म्हणाल वेकेशन वेकेशन असते, May महिन्याची सुट्टी म्हटली म्हणून काय खास असते? मी म्हटलं पिल्लूला, अगं खास खास काय म्हणते? मी म्हटलं पिल्लूला, अगं खास खास काय म्हणते, May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते. May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते. उन्हाळ्यात गच्च भरलेल्या एस टीत धक्काबुक्की करून जागा मिळवायची. उन्हाळ्यात गच्च भरलेल्या एस टीत धक्काबुक्की करून जागा मिळवायची आणि मामाच्या गावाला जायची ओढ साधीसुधी नसते. दारात वाट पाहत थांबलेल्या आजीची कौतुकाची नजर आजही दिसते आणि येताना नातवंडांसाठी आजोबांनी आणलेली आंब्याची पेटी खासच असते. May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते. मामाही आणतो अगदी, मामाही आणतो अगदी नको देऊस म्हणून सांगितलेलं असताना गारेगार आणि बर्फाचा गोळा. मामी आणि मावशांसोबत उठल्यापासून सुरू असतो रोज नवा सोहळा. गच्चीवरल्या गादीवरती झोपून मोजलेल्या चांदण्या आणि ढगांचे आकार, गच्चीवरल्या गादीवरती झोपून मोजलेल्या चांदण्या आणि ढगांचे आकार, मोकळ्या अंगणात ऐकलेल्या भूतांच्या गोष्टींनी वाटलेली भीतीसुद्धा फार असते. May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते.
सकाळी उठल्यावर गरमागरम चहात बुडत जाणारं बटर, सकाळी उठल्यावर गरमागरम चहात बुडत जाणारं बटर आणि रंगलेल्या गप्पा, दुपारच्या उन्हात खेळलेले पत्ते, सापशिडी आणि लपाछपी खेळताना मिळालेला एखादा धप्पा, गल्लीतल्या रस्त्यावर खेळलेलं क्रिकेट, विटी दांडू, सूर पारंब्या आणि विषामृत, रात्रीच्या वेळी खेळलेल्या गाण्यांच्या भेंड्यांची सर कशालाही नसते. May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते. विहिरीतल्या उड्या, कलिंगडाच्या फाका, भातुकली, अंगत पंगत. विहिरीतल्या उड्या, कलिंगडाच्या फाका, भातुकली आणि अंगत पंगत, गावाकडचे मित्र आणि मैत्रिणी, फुटलेले गुडघे, दुखऱ्या पोटऱ्या, गळणारी नाकं, मिनटा मिनटाला होणारी भांडणं आणि फुगाफुगी, फुटलेले गुडघे, दुखऱ्या पोटऱ्या, गळणारी नाकं, मिनटा मिनटाला होणारी भांडणं आणि फुगाफुगी, निघताना मात्र जड झालेलं मन, निघताना मात्र जड झालेलं मन आणि रडवी झालेली आजोळची नाती. काय काय नि किती किती आयुष्यभराच्या हॅपीनेसची मेमरी बँक असते. May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते. मी सांगत होते पिल्लूला माझ्या, May महिन्याची सुट्टी म्हणजे बालपणीचा hashtag असते. कविता ऐकून तुम्हालाही आठवल्या असतील तुमच्या लहानपणीच्या मामाच्या गावच्या सुट्टीतल्या गमती जमती. नक्की कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करा. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये एका नवीन कवितेसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुमची hashtag S P D Snehal.